नमस्कार, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्वांकडे पण गणपती बाप्पांचे आगमन झालेच असेल, तर त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा नवीन नवीन मोदक बनवतच असाल. तांदळाच्या उकडीचे मोदक तर सर्वच जणांना येतीलच असं नाही, तर अशांसाठी मी अगदी साधे सोपे उकडीचे मोदक आणलेले आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे बनवायला खूप सोपे आहे आणि हे अजिबात वातड होतील नाही किंवा मऊ पडतील नाही. हे खायला खूपच छान सॉफ्ट लागतात. हे अजिबात वातड न होणारे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला अगदी मोजके साहित्य हवे. यामध्ये सारण आपण जे तांदळाचे उकडीचे मोदक बनवतो त्याचप्रमाणे बनवणार आहे, परंतु येथे आपण तांदळाच्या उकडीऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर त्याकरिता मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे रवा घेतला, एक चमचा तूप आहे आणि एक चमचा पिठी साखर, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला सर्व एकत्र करून थोडे थोडे पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. एक चमचा पिठी साखर यासाठी घातली की आपली जे पारी आहे त्यामध्ये थोडासा गोडवा येईल आणि आपले जे मोदक आहे त्यांना छान चमक येईल, याने छान चकाकी येते. याकरता साखर तुम्ही अवश्य घाला. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज हे मोदक बनतात. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे थोडंसं आपण मुरत ठेवूया, तोपर्यंत याच्यामधील सारण बनवायचे आहे. तर हे मी झाकून ठेवलेलं आहे. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. मी एक वाटी ओला खवलेला नारळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. हे तुपावर थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट घालते, तुम्ही आवडीनुसार कोणतेही घालू शकता. परत दोन ते तीन मिनटं थोडं परतून घ्यायचं आहे. यानंतर एक वाटी खवलेला नारळ घेतलेला होता, त्याकरिता मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गूळ घालून तो थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तो मेल्ट झाला की आपलं सारण छान रसरशीत बनते. तुम्ही जास्त कोरडं करायची गरज नाही, थोडंसं रसरशीतच ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची आहे. अगदी काही वेळ परतायचं आहे, अर्धा एक मिनिट परतून आपलं सारण बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट सारण बनलेलं आहे. हे जास्त पातळ नाही किंवा कोरडे पण झालेले नाही, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आपलं सारणसुद्धा बनलेलं आहे. आता सारण हे आपण थंड करून घेणार आहोत.
हे बघा, आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे आणि आपली जी कणिक ठेवलेली होती, आपण मळून ठेवली होती, ते सुद्धा छान मुरलेली आहे. ती थोडा वेळ मळून घ्यायची आहे आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपलं सारण थंड झालेलं आहे. आता याला लावण्यासाठी थोडी कोरडी कणिक घेतलेली आहे. एका गोळ्याला थोडी कणिकमध्ये बुडवून आपल्याला एक पारी लाटून घ्यायची आहे. छोटी पुरी लाटायची आहे. हे बघा, अगदी सहज याची पुरी लाटल्या जात आहे. गोल आकारात छान पुरी लाटून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हे तयार केलेलं सारण भरायचं आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपले जे अंगठा आणि तर्जनी आणि मध्यम एक मधले बोट आहे ना, त्या तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला दाखवत आहे त्याप्रमाणे कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही तुम्हाला जशा येत असतील तशा घड्या घालू शकता. याप्रमाणे आपल्याला ह्या घड्या घालून घ्यायच्या आहे किंवा कड्या म्हणतात, तर कड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला असं याचे तोंड बंद करून घ्यायचे आहे. मोदक पूर्णपणे सील करायचा आहे. हे बघा, आपला मोदक बनून तयार आहे. याच पद्धतीने राहिलेले मोदकसुद्धा आपण बनवणार आहोत. याकरता परत एक पारी लाटायची आहे, त्यामध्ये सारण भरायचं आणि आपले मोदक अगदी सहज बनतात. आपण तांदळाच्या याचे बनवले तर ते तुटू शकता किंवा त्याला किरा जाऊ शकता, तळे जाऊ शकतात, परंतु आपले हे गव्हाच्या पिठाचे आहे हे अगदी सहज बनतात. तर हे बनवत असतानाच मी बाजूला कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेले होते. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आपले मोदकसुद्धा बनवून झालेले आहे. आता हे छान आपण वाफवून घ्यायचे आहे, स्टीम करायचे आहे. एका चाळणीला मी आधीच तेल लावून ठेवले होते. तर आता हे चाळणी कढईमध्ये ठेवायची आहे, त्यामध्ये हे आपले मोदक घालून घ्यायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हे सात ते आठ मिनिटाकरता स्टीम करायचं आहे. त्यापेक्षा जास्त करायचे नाही, कारण जास्त स्टीम केलं तर ते वातड होतील. तर आपल्याला याची पारी आपण छान पातळ लाटलेली आहे, त्यामुळे अगदी लगेच हे स्टीम होतात. तर सात ते आठ मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपले मोदक किती छान चकाकत आहेत, त्यांना छान चमक आलेली आहे. आपण जी पिठी साखर यामध्ये घातली होती त्यामुळे हे छान चकाकत आहेत. तुम्ही बघितलं किती छान सोपे आणि झटपट बनतात. अगदी अर्ध्या तासात हे मोदक बनतात. बनवायला पण सोपे आणि खायला एकदम छान. ज्यांना तळलेले मोदक आवडत नाही त्यांनीही असे स्टीम केलेले मोदक नक्कीच खाऊ शकता आणि टेस्ट अगदी अप्रतिम येते. तर गणपती बाप्पांसाठी आपले उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्हाला हे मोदक कसे वाटले आणि यावर्षी गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी हे मोदक नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडतील. जे तळलेले खात नाहीत त्यांना तर खूपच आवडतील आणि चव अगदी अप्रतिम. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा.